जमलेल्या माझ्या सर्व पदाधिकारी बांधवांनो आणि भगिनींनो, जरा जास्तीच लवकर झालं का? मला लवकर बोलण्याचं कारण म्हणजे हा काहीतरी साडे अकरा बारा वाजता हा हॉल घ्यायचा आहे आणि म्हणून मी तुम्हाला जरा लवकर बोलवलं. मी आता येताना काही होर्डिंग्स पाहिली, पदाधिकारी कार्यकर्ता मेळावा. हा काही कार्यकर्ता मेळावा नाही, हा फक्त पदाधिकारी मेळावा आहे. आणि इतकंही काही गंभीर राहण्यासारखं कारण नाही आहे तुम्हाला सगळ्यांना की सगळे जे काय असे उभे चेहरे घेऊन बसलेले आहात तुम्ही, इतकंही काय मी काय तासायला इथे आलेलो नाही तुम्हाला. काल रात्री असाच कुठे एका ठिकाणी गेलो होतो. काय पुणे पुणेकर मस्त आहेत. गाडीत येताना एका भिंतीवरती, मला खरं तर माझ्याकडे कॅमेरा नव्हता, माझ्या मोबाईलवरनं तो निघाला नसता फोटो, एका भिंतीवरती लिहिलं होतं स्वच्छ पुणे सुंदर पुणे, त्याच्यावर एक लघवी करत होतं. मला फोटो काढून तो द्यावासा वाटत होता वर्तमानपत्रांना. हा हा काही पुण्याचा विषय नाही, हे काय पुण्यातच होतं अशातला भाग नाही, मुंबईतही होतं, ठाण्यातही होतं, नाशिकमध्येही होतं, सगळ्या ठिकाणी होतं. या सगळ्यात तुम्हाला वाट काढत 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 कामं करावी लागतात. अनेकदा चांगले फुटपाथ केले की तिकडे कोणीतरी होर्डिंग लागतं आणि मग ते सगळ्या टाईल्स उखडल्या जातात. आज मी तुम्हाला इथे सर्वांना बोलवलंय कारण गेले चार दिवस मी आपल्या सगळ्या मतदारसंघातल्या पदाधिकाऱ्यांना मी बोलवलं होतं, अगदी शाखाध्यक्षांपर्यंत. आणि प्रत्येकाकडनं सगळी मतं जाणून घेतली, अनेकां सगळ्यांकडनं मी पत्र लिहून घेतलेली आहेत, ती आता मुंबईला गेल्यानंतर वाचीन. अनेकांनी उत्तम सूचना केल्या, अनेकांचा सर्वसाधारणपणे तक्रारीचा एक सूर होता आणि एक दहा बारा गोष्टींच्या पलीकडे कोण जातच नव्हतं. काही प्रमाणात गटबाजी आवरा, हा मला मान देत नाही, मान मिळत नसतो, मान मिळवावा लागतो, मान कमवावा लागतो, कोणी पालख्या पाठवत नसतं.
आणि आणि आपलं आपलं काम जर समजा नीट व्यवस्थित केलं तर लोकच मान देतील ना. ज्येष्ठ वरच्या वरच्या पदाधिकाऱ्यांनी मान द्यायला पाहिजे असं कशाला भाग आहे. मी अनेक सूचना ज्या काही लिहून घेतल्यात, मी आज काय फार तुमच्याशी बोलण्यासाठी म्हणून इथे आलेलो नाही, कारण मला ज्या काही सूचना सगळ्या मिळालेल्या आहेत तुम्हाला पुढच्या एक दहा पंधरा दिवसामध्ये तुम्हाला बदल पुण्यामध्ये निश्चित दिसतील. एक गोष्ट फक्त तुम्हाला सांगून ठेवतो, ज्याप्रमाणे ज्यावेळेला बदल होतील, जी गोष्ट आखून दिली जाईल त्या आखलेल्या गोष्टीनुसारच तुम्हाला काम करावं लागेल. त्याच्या चौकटीच्या बाहेर जर गेला तर पक्षाच्या बाहेर जाल. जेवढी बेशिस्ती खपवायची होती तेवढी मी खपवून घेतली. आज मी या सगळ्या शहरांचा मी आता जातोय, सगळ्या जिल्ह्यांमध्ये जाणार आहे. बऱ्याचदा मला असं वाटतं की जरा जास्तीच विश्वास टाकला मी अनेकांवरती, आणि तो जो विश्वास टाकला त्याला अनेक जण पा पात्र झाले नाहीत, उभे राहिले नाहीत. निवडणुकांमध्ये काय झालं आणि निवडणुकांनंतर काय झालं, त्याच्या त्याच्याही अगोदर काय झालं, <clears throat> लोक आपल्यापासून नाही दूर गेली आहेत, जनता आपल्यापासून नाही दूर गेली आहेत. तुम्ही लोकांमध्ये मिसळत नाही आहात, तुम्ही लोकांमध्ये जात नाही आहात, तुमचा लोकांशी संपर्क नाही आहे. व्हिजिटिंग कार्ड नुसती छापायची, लेटर हेड छापायची. मी काल अनेकांना विचारलं, मी काम काय करता तुम्ही? आणि ते आपले नेहमीचे सगळ्याच राजकीय पक्षांमधले जे अगदी परवलीचे शब्द असतात किंवा ते कामं असतात तेच. रक्तदान शिबिरं घेतली, वह्या वाटप घेतलं, वर्षानुवर्ष तेच चालू आहे आपलं. आजपर्यंत आपल्याकडे महाराष्ट्रातली जनता काही हे वेगळं करतील, हे काही वेगळं बोलतायत, हे काही वेगळं करतायत या आशेने आणि अपेक्षेने पाहत आली. तो जर वेगळेपणा तुमच्यामध्ये दिसला नाही, लोक म्हटले मग इतरांमध्ये आणि तुमच्यामध्ये काय फरक राहिला? तेही तेच करत होते, मग आम्ही तुम्हाला कशाला मतदान करू? मी नेहमी तुम्हाला सांगत आलो की पहिलं तुम्ही मतं मिळवायच्या मागे लागू नका, तुम्ही पहिली मनं जिंका. जर मनं तुम्ही जिंकलीत लोकांची, मतं आपोआप पडतील. मला अनेकदा अनेकांकडनं मी ज्यावेळेला ऐकतो ज्यांचा राजकारणाशी काही संबंध नस नसतो <clears throat> आणि ते ज्यावेळेला वाक्य ऐकतो त्यावेळेला मला काय होत असेल विचार करा, इतका त्रास होतो त्या गोष्टीचा. अनेक लोक मला सांगतात की नाही राज ठाकरे तुम्ही बोलताय ते आम्हाला तुमचं म्हणणं पटतं, आम्हाला तुम्ही बोलताय ते योग्य आहे, पण खाली तुमचे जे पदाधिकारी आहेत ते काही तसे वागताना दिसत नाहीत. मी तुमच्या आत्तापर्यंत इतके इतक्यांदा अनेक माझी शिबिरं झाली, मेळावे झाले, अनेक गोष्टी झाल्या, माझी अनेक भाषणं झाली, त्या भाषणांमधनं मी ज्या गोष्टी तुम्हाला सांगितल्या त्या जर तुमच्यापर्यंत खालपर्यंत जात नसतील, लोकांपर्यंत पोहोचत नसतील. मी काल अनेकांना मी तेच सांगितलं, मी म्हटलं जवळपास आपण ज्या भागात राहतो <clears throat> त्या भागातल्या जवळपास पंच्याण्णव टक्के लोकांना तिथल्या नगरसेवकाची, तिथल्या आमदाराची, तिथल्या खासदाराची गरजच नसते. काय गरज असते मला सांगा ना. बऱ्याच जणांनी मला काल सांगितलं की आम्ही लोकांच्या अडीअडचणी सोडवतो, त्यांचे प्रश्न सोडवतो. असे किती लोक तुमच्याकडे येतात? आज समाजामधले अनेक घरं जी आहेत, <clears throat> नवरा बायको असतात, नवरा बायको नोकरी करत असतात, मुलं शाळेत जात असतात, कॉलेजला जात असतात, सकाळी जातात ते नोकरीवरती जातात, परत येतात, संध्याकाळी मुलं घरी परत येतात, कुठेतरी मुलांना खेळायला बाहेर घेऊन जातात किंवा चित्रपटाला घेऊन जातात, कधी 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 रात्री येतात, जेवतात, झोपतात, परत सकाळी ऑफिसला जातात. त्यांना नेमकं काय हवंय हे कधी विचारलं का तुम्ही कधी त्यांना? आज अनेक लोक आहेत ज्यांचं महानगरपालिकेत काही काम नसतं ना, विधानसभेत काही काम असतं, <clears throat> पण त्यांना ज्या प्रकारचं समाधान हवं असतं, जे ते जिथे राहतायत तिथे ते समाधान तुमच्याकडनं पोचतंय का? मी काल आमच्या अनेक भगिनी आल्या होत्या, त्यांना मी तेच सांगितलं. मी म्हटलं तुम्ही राजकारणात आहात, राजकारणात आहात म्हणजे काय आहात, म्हणजे काय करता तुम्ही? अनेक माझ्या पदाधिकाऱ्यांना त्यांना पण सांगितलं, राजकारणात आहात म्हणजे काय आहात? राजकारण म्हणजे काय फक्त निवडणुका? आणि मग तेवढंच एक डोक्यामध्ये घेऊन बसायचं आणि दिवसच्या दिवस नुसते ढकलत बसायचे. आपण काही लोकांना समाधान देऊ शकतो. आज आपली ब्लूप्रिंट आली, त्याच्यावरची मी ते एक सोळा मिनिटाची एक डॉक्युमेंटरी काढली. काय म्हटलं मी त्याच्यात? तो वेगळेपणा हा तुमच्यात दिसला पाहिजे ना. मग तर मिळत न मिळत निवडणुकांचे निकाल काय लागायचे ते लागू देत, पण आपल्या मनाशी तर आपण प्रामाणिक पाहिजे. <clears throat> ज्या लोकांमध्ये आपण जातो आहोत त्यांना नक्की काय हवंय, कोणत्या गोष्टी हव्या आहेत. बरं, बारीक सारीक छोट्या छोट्या गोष्टी असतात हो, अशा काय फार मोठ्या गोष्टी असतात अशातलाही काय भाग नाही. मी काल एक उदाहरण दाखल मी काही एक चार पाच गोष्टी मी काल सांगितल्या, त्या बैठकांमधनं मी सांगितल्या. <clears throat> मी म्हटलं तुम्ही शाखा अध्यक्ष असाल, तुम्ही उपविभाग अध्यक्ष असाल, तुम्ही विभाग अध्यक्ष असाल, तुम्ही शहर अध्यक्ष असाल, तुम्ही उपशहर अध्यक्ष असाल, मग पुरुष असतील महिला असतील, तुमच्याकडे जेवढा भाग दिलेला आहे त्या भागातली लोकसंख्या, तिथली जनता यांचा डेटा आहे का हो तुमच्याकडे? आमच्याकडे फक्त मतदार यादीतली नावं असतात, तेवढाच फक्त निवडणुकीचा विचार की बाबा एखाद्या घरामध्ये कोण राहतात, किती जण राहतात, त्यांची नावं काय, <clears throat> सगळ्या राजकीय पक्षांचे सगळे अगदी खालपासून वरपर्यंत सगळ्या पुढाऱ्यांचे, कार्यकर्त्यांचे वाढदिवसाचे होर्डिंग्स लागतात, गॉगल घातलेले, आमचा बंडू, अरे कोण बंडू, चला चाळीस वर्ष म्हणजे बंडू ढोरे नाही, चला बाबू बोललो असतो तो पण प्रॉब्लेम. कोणाची होर्डिंग वाढदिवसाची काही लागलेली असतात. आज ज्या भागामध्ये आपण जिथे राहतो किंवा जिकडे आपण काम करतो तिथली जी लोकं आहेत त्यांचे कधी वाढदिवस तुम्हाला माहिती आहेत? कधी जा त्यांना कधी जाऊन तुम्ही पुष्पगुच्छ दिलाय का? त्यांचा वाढदिवस कोण साजरा करतं? त्यांच्या घरातली मंडळी, त्यांच्या मित्रपरिवारातले लोक. <clears throat> पण एखाद्या समजा राजकीय पक्षाच्या एखाद्या पदाधिकाऱ्याने जर समजा त्यांना जाऊन पुष्पगुच्छ दिला, विसरतील का हो तुम्हाला ते कधी? ते मत देवत किंवा न देवत. <clears throat> काही माणुसकी, काही जवळीक, हे माझ्या भागामध्ये राहतायत, ही माझी माणसं आहेत, कधीच नाही वाटत आपल्याला. आमचे वाढदिवस असले सगळ्यांचे की बाबा होर्डिंग लावतात. मी मागे मागे एकदा सांगितलं ना, मी एकदा असाच मी त्या मुंबई पुणा रस एक्सप्रेसवेवरनं चाललो होतो, मग तो शेडूंग फाटा येतो तिकडे व खाली वळलो आणि मग जुन्या मुंबई पुण्या रस्त्याला लागणार असा वळतो होतो असं इकडे. <clears throat> माझ्याबरोबर माझे एक मित्र होते म्हणजे साजिद नाडियादवाला म्हणून, त्या बाजूला बसले होते माझ्या बाजूला, मी गाडी चालवत होतो. त्यांचा ह्युमर अप्रतिम आहे. गाडी वळताना समोर एक होर्डिंग दिसलं, मोठंच्या मोठं होर्डिंग, राष्ट्रवादी काँग्रेसचं. ते पहिला वरती रावण असतो माहिती आहे ना, एक दहा तोंडी रावण असतो.
आणि मग खाली साधारणपणे सहा सातशे फोटो होते. आमच्या त्या साजिद बहिणी मला विचारलं, राजभाई आजकल क्या वोटर्स के भी फोटो लगाते क्या? इतके फोटो होते, कशाला लागतात तो होर्डिंग्स? एक वर्षाने वाढला, उपयोग काय? आणि लोकांना नाही आवडत ते. मी तुम्हाला मागे पण सांगितलं होतं, अनेकदा सांगितलं होतं की वाढदिवसाची असल्या असल्या गोष्टींची होर्डिंग्स लावू नका. लावायची नाहीत पक्षामध्ये म्हणजे लावायची नाहीत. आणि आता तुम्हाला सांगून ठेवतो, <clears throat> फक्त पुण्यात नाही, महाराष्ट्रात ज्या पदाधिकाऱ्याचा वाढदिवसाचं होर्डिंग लागेल तो पदाधिकारी त्या पदावर दुसऱ्या दिवशी नसेल. फालतू चोचले मी इथे सहनच करणार नाही मी या गोष्टी. लोकांना कळू देत, लोकांना वाटू देत की नाही बाबा याचा आज नगरसेवकाचा वाढदिवस आहे, नाही नाही या पदाधिकाऱ्याचा आज वाढदिवस आहे. <clears throat> मला कुठून कुठून मोबाईलवरती अनेकदा फोन मेसेज येतात, कुठून कुठून महाराष्ट्रात येतात, साहेब आज माझा वाढदिवस आहे, शुभेच्छा द्या. मी देऊ? बरं तू फोन करून मला सांगतोय, कमाल आहे. कसले वाढदिवस, कसलं काय चालू आहे आपल्याकडे? बाकीच्यांना काय साजरं करायचं असेल तर करू देत. तुमचा ज्या भागामध्ये तुम्ही आहात त्या तिकडे तिकडे पक्षाचा दबदबा पाहिजे. होर्डिंगने होत नाही दबदबा. हे मी आत्ता बाहेर येत असताना गेटवरती तिथे प्रकाश आमटेंचं तिथे आज इथे पुस्तकाचं प्रदर्शन आहे ना, हा संध्याकाळी आहे का? <coughs> प्रकाश आमटेंनी कधी होर्डिंग्स नाही लावली, होर्डिंग लावून मोठे नाही झाले ते कधी. त्यांना मॅगसेसे अवॉर्ड मिळाला, जगाने दखल घेतली, होर्डिंग लावून नाही दखल घेतली त्यांची. महाराष्ट्रातल्या कुठे कोपऱ्यामध्ये तिकडे ते हेमल कसा, तिकडे तो माणूस जाऊन काम करतोय, इतकी वर्ष काम करतोय. ते दोघे नवरा बायको, त्यांची मुलं, त्यांचे नातू, ते तिथे अभय बंग कुठे गडचिरोलीला आतमध्ये कोपऱ्यामध्ये कामं करतायत. तुम्ही काम असं करा की जगाने दखल घेतली पाहिजे, तिथल्या जनतेने दखल घेतली पाहिजे. होर्डिंग कसले लावताय? आज तुमच्या भागामध्ये राहणारी मुलं असतील, आहे तिथे तुमच्या दहावी बारावीच्या परीक्षा असतात, आई वडील टेन्शनमध्ये असतात, मुलं टेन्शनमध्ये असतात. <clears throat> आणि ते मुलगा, तो पोरगं जात असतं आपल्या तिकडे परीक्षा द्यायला, त्या ठिकाणी त्या सेंटरवरती कुठेही झेंडे बिंडे न घेऊन जातात. जर समजा तुमच्या इकडे फक्त एक बॅच असेल, त्याच्यावरती काय आपली पक्षाची निशाणी असेल, त्याच्या खाली फक्त पक्षाचं नाव असेल, एवढंच, याच्या पलीकडे गर्दी केली आहे असं करून नाही. पण तिकडे जाऊन त्या जर मुलाला जर समजा आपण एक गुलाबाचं फूल दिलं की बाबा बाळा शुभेच्छा तुला, तुझ्या परीक्षेसाठी आमच्याकडनं शुभेच्छा, छान मार्क मिळव, आई वडिलांना अभिमान वाटू देत. ते एवढं एवढं पोरगं ते विसरेल का हो तुम्हाला? तो एक तर अगोदरच घाबरलेला असतो त्या परीक्षेला, कारण घरच्यांनी एक प्रेशर टाकलेलं असतं, इतके मार्क मिळाले पाहिजेत, इतके टक्के मिळाले पाहिजेत. अशा वेळेला त्याला कुठेतरी एक समाधान मिळावं असं काही काम आपण करतो का? त्याला कळलं पाहिजे की ह्या पक्षातल्या ह्या लोकांनी मला केलं, यांनी मला शुभेच्छा दिल्या, हे कळलं पाहिजे. पण लगेच तिकडे काहीतरी बॅनर लावायचे, झेंडे लावायचे, ह्याची गरज नाही आहे. आज तुमच्या भागामध्ये अनेक पोलीस स्टेशन्स असतील, हॉस्पिटल्स असतील, शाळा असतील, कॉलेजेस असतील, तिथल्या प्राध्यापक प्राध्यापकांना, प्रिन्सिपलना, तिथे जे पोलीस स्टेशन असेल तिकडचे जे कोणी हेड असतील, तिकडचे कोणी अनेक कॉन्स्टेबल्स असतील, आज आमचे पोलीस बांधव दिवस रात्र तिकडे काम करत असतात, कोणी त्यांची दखल घेत नाही. <clears throat> आज इथे आमच्या सगळ्या महिला पदाधिकारी आल्या आहेत, काही त्या पोलीस स्टेशनमध्ये जाऊन बाबा राखी पौर्णिमेला कुठेतरी त्यांना राखी बांधली आहे, त्यांना भेटला आहेत, काही दिवाळीच्या काही बाबा काही करंज्या दिल्या आहेत, चकल्या दिल्या आहेत, त्यांना घरी जाता येत नाही, घरच्यांना भेटता येत नाही, त्यांना सुट्ट्या मिळत नाहीत. कधी जातो का हो आपण त्यांच्याकडे? कधी एखादी गोष्ट, काही केस असली, काही असलं की आपल्या फक्त पोलीस स्टेशनला जायचं, पण त्यांचा कधी विचार आपण करतो का? नसतील मतदार ते आपले. पण आपण ज्या क्षेत्रामध्ये आहोत, ज्या राजकारण, राजकारण म्हणजे काय? काड्या घालणे. राजकारण म्हणजे कशाला म्हणतो आपण? समाजकारणाला म्हणतो ना. मग समाजकारण म्हणजे काय? समाजाशी जवळीक नको, मग ते वेगवेगळ्या स्तरातले लोक असतील. आज हॉस्पिटलमध्ये डीन असतील, तिथले डॉक्टर्स असतील, तिथले नर्सेस असतील, कधी भेटलात का हो जाऊन तुम्ही त्यांना? कधी भेटता का त्यांना? शाळेतले प्रिन्सिपल असतील, कॉलेजमधले कोणी असतील, तिथले इतर प्राध्यापक असतील, ॲडमिशनच्या मौसममध्ये जाता बरोबर, आपल्या तीन नाही केलं तर तंगड्या तोडून टाकील. अरे तंगड्या काय तोडशील तू? बरं कशासाठी तंगड्या तोडायच्यात? तुम्ही कधी संबंध प्रस्थापित केलेत का त्या लोकांशी? कधी जवळीक केली का?
मला असं वाटतं हे काम आहे ना आपलं. <clears throat> मी हे पहिल्यांदा सांगतो अशातला भाग नाही, मी ह्याच्या अगोदरही अनेकदा सांगितलंय. तुमची समाजाबरोबरची नाळ ही जुळली गेली पाहिजे. ती कशी? तुम्ही काय काय गोष्टी केल्या पाहिजेत? अनेकांना कळतच नाही. त्या पद, एखादं पद आपल्या हातामध्ये आल्यानंतर त्या पदाचं काय करायचं, त्या पदावरती नुसते आपले चिकटून बसतात आणि हा मला त्रास देतो, तो मला काम करू देत नाही, मी हे करायला गेलो की तो आडवाच येतो. मला बदल जे करायचे ते मी करीनच, पण मी आज तुम्हाला एक गोष्ट देणार आहे <clears throat> आणि ती महाराष्ट्रातल्या सगळ्या माझ्या आपल्या पक्षातल्या पदाधिकारी, माझे सगळे सहकारी आणि इतरही लोक यांच्यासाठी म्हणून मी देणार आहे. ते कुठे रे आणले का ते? सचिन कुठे गेला? ते दे मला. <clears throat> मला अनेकांनी सूचना केल्या की तुम्ही दर सहा महिन्यातनं एकदा आम्हाला भेटत जा. सहा महिन्यातनं कशाला, महिन्यातनं नाही, मध्ये मध्ये भेटत जाईन ना. पण प्रत्येक वेळेला सगळ्या ठिकाणी इतका इतका महाराष्ट्रभर पसरलेला पक्ष येतो. <clears throat> Pen आहेत का हातात? मोबाईल फोन आहेत का? हां, मी वाटेल त्या गोष्टींची दखल नाही घेणार, पण जे पक्षासाठी उपयुक्त गोष्टी असतील, पक्षासाठी योग्य गोष्टी असतील, समाजासाठी ज्या योग्य गोष्टी असतील त्याची मी जरूर दखल घेईन. आणि म्हणून मी आज तुम्हाला सगळ्यांना मी नव्याने क्रिएट केलेला माझा ईमेल I D देत आहे. तो आहे connect, C O double N E C T, connect Raj Thackeray at Gmail dot com. Raj Thackeray, connect Raj Thackeray हा एक एकत्र आहे सगळं, आणि ठाकरेचं spelling T H A C K E R A Y लिहिला, connect Raj Thackeray at Gmail dot com.
अरे लिहिला की नाही सांगा ना मला, मग मी आपलं उगाच उघडून बसलोय माझं. याच्यावरती तुम्ही मला कधीही ईमेल करू शकता आणि आपल्या शहरामध्ये चाललेल्या अनेक गोष्टींसंदर्भात तुम्ही मला माहिती देऊ शकता. तुम्ही माझ्याशी संपर्क करू शकता आणि संपर्क करत असताना त्याच्यामध्ये चुकीच्या गोष्टी चालू असतील तर त्या सांगाच, पण सतत तक्रारीचा सूर नको. काहीतरी मला नवीन करायचंय, काहीतरी मला नवीन सुचलंय, काही नवीन गोष्टी मला करायच करायच्या वाटतात, किंवा एखादी गोष्ट तुम्हाला सुचेल जी आपल्याला महाराष्ट्रभर करता येईल, अशा काही अनेक गोष्टी ह्या तुम्ही मला त्याच्यामध्ये संपर्क करून सांगू शकता. त्याचबरोबरीने संपूर्ण महाराष्ट्रासाठी म्हणून मी एक कार्यक्रम देत आहे, शाखाध्यक्षांनी काय करायचं. सर्वात पहिली महत्त्वाची गोष्ट मी तुम्हाला सांगून ठेवतो, निवडणुकीच्या तोंडावरती आठवणारे आपले गटाध्यक्ष हे तुम्हाला निवडणुकीच्या वेळेला आठवून चालणार नाहीत, तर तुम्हाला ते दर महिन्याला त्यांच्या बैठका ह्या तुमच्या झाल्याच पाहिजेत. आणि म्हणून मी हे जाहीर एवढ्यासाठी केलं की आता मला गटाध्यक्षांकडनं कळेल की या बैठका होत आहेत की नाही होत आहेत. त्याच्यामुळे मी शाखाध्यक्षांनी काय केलं पाहिजे, उपशाखाध्यक्षांनी काय केलं पाहिजे, त्याच्यानंतर उपविभागाध्यक्षांनी काय केलं पाहिजे, विभागाध्यक्षांनी काय केलं पाहिजे, उपशहर अध्यक्षांनी काय केलं पाहिजे, शहर अध्यक्षांनी काय केलं पाहिजे, या सगळ्या गोष्टींची एक तुम्हाला चौकट प्रोटोकॉल आखून दिला जाणार आहे. त्या चौकटीच्या बाहेर तुम्ही येता कामा नये. हे एक. आणि कोणकोणते कार्यक्रम तुम्ही राबवले पाहिजेत त्याची देखील यादी मी तुमच्या हातामध्ये देणार आहे. हे हे कार्यक्रम तुम्हाला दरवर्षी राबवले गेलेच पाहिजेत. <clears throat> मी काल आपल्या भगिनींना सांगितलं की एक त्यांना विचारलं, मी म्हटलं की तुम्ही चांगला उत्तम पदार्थ कोणता बनवता, कोण कोण कोणाला कोणाला विचारलं मी, अरे हात वरती करा ना सारखं, अहो कोण येत नाहीत जेवायला तुमच्याकडे, हात तर वरती करा नुसतं. मी कोणाकोणाला विचारलं ते त्यांना मी विचारलं, मी <clears throat> म्हटलं तुम्ही उत्तम पदार्थाचा कोणता बनवता. एक भगिनींमध्ये, माता भगिनींमध्ये एक गोष्ट असते, प्रत्येकीला एक असं वाटत असतं की मला हा पदार्थ मला उत्तम जमतो, मला ही गोष्ट उत्तम जमते. आणि मग त्या घरी करतात. घरी केल्यावरती काय म्हणजे तुम्हाला वेगळं नाही सांगत, मी माझ्या सकट सगळं सांगतोय.
आणि आपण त्याची दखलही घेत नाही. येतो, जेवतो, निघून जातो, किंवा जेवतो आणि जाऊन टी व्ही बघत बसतो किंवा काहीतरी असंच. त्यांना असं वाटतं की बाबा मला मी हे इतकं उत्तम करते, तिकडे कुठेतरी मला एक शाबासकी किंवा एखादी वा छान झालंय, सुंदर झालंय असं कुठेतरी सांगावं. <clears throat> म्हणून मी मा आपल्या सर्व पदाधिकारी भगिनींना मी त्यांना सांगितलं, मी म्हटलं मग तुम्ही भागाभागामधल्या तिथल्या ज्या सगळ्या आपल्या माता भगिनी असतील, महिला असतील, मी म्हटलं एखादी पाककला स्पर्धा का नाही ठेवत तिकडे, की त्या येतील तिकडे, त्यांचं त्यांचं जे काय बनवायचं ते बनवतील गोष्टी, लोक येतील, लोक खातील, लोक प्रशंसा करतील. मी हे तुम्हाला एवढ्यासाठी सांगतोय की अहो अनेक म्हणजे समाजातल्या अनेकांचं, सगळ्यांचंच म्हणा, एक समाधानाच्या वेगळ्या गोष्टी असतात. सगळे काही तुमच्याकडे कुठच्या तरी आमचं काही गटार तुंबलंय आणि आमचं काहीतरी रस्ता खड्डा पडलाय अशासाठी येत नसतात. प्रत्येकाचं एक समाधान वेगळं असतं. तिथे तुम्ही पोचला पाहिजे, तिथे तिथे तुम्ही गेला पाहिजेत आणि ते तुम्ही जाताय की नाही जात आहात <clears throat> ही गोष्ट मला आता कळणार आहे, या ईमेलमधनं कळणार आहे मला, या प्रत्येकाने जे सजेशन्स देतील त्याच्यामधनं मला ह्या गोष्टी कळणार आहेत. तुम्ही सगळेजण उत्तम सगळेजण कामाला लागावं. मला जी काही फेररचना आणि नवीन ज्या काही गोष्टी करायच्या आहेत त्या मी लवकरात लवकर पुणे शहरासाठी करतोय, तसंच मी इतर शहरांसाठी देखील करतोय. पण एक गोष्ट तुम्हाला मी सांगून ठेवतो की जे काही झालं तेवढं झालं, काही गोष्टींवरती कारवाई देखील होणार, पण त्याचबरोबरीने जेवढं झालं तेवढं झालं. मी याच्यापुढे कोणतीही बेशिस्ती खपवून घेणार नाही, अजिबात खपवून घेणार नाही. ते एक आपण म्हणतो नाही का, मेलेलं कोंबडं आगीला भीत नाही. आणि त्याच्यामुळे मला असली कुठचीही बेशिस्ती मला यापुढे पक्षामध्ये चालणार नाही. ज्याच्याकडनं या प्रकारची गोष्ट घडेल तो पक्षात नसेल एवढं आपण सर्वांनी लक्षात ठेवावं. सगळेजण उत्तम कामाला लागावं. <clears throat> नगरसेवक आणि आपण सगळे पदाधिकारी आणि इतर सगळे लोक ह्याच्यामधला देखील समन्वय कसा असेल, काय असेल हे देखील मी आता त्याच्यामध्ये तुम्हाला कळेल, ठरवलं जाईल आणि ते तुमच्यापर्यंत पोहोचेल. त्याप्रमाणेच तुम्हाला याच्यापुढे भविष्यात तुम्हाला काम करावं लागेल, एवढंच मी तुम्हाला आज इथे आपल्याला सगळ्यांना सांगतो. काही पदाधिकारी जर समजा वेळेअभावी आले नसेल किंवा बाहेर राहिले असतील तर आपण त्यांना ह्या गोष्टी समजून सांगाव्यात. मी लवकरच नवीन काही गोष्टींची पदाधिकाऱ्यांची मी यादी जाहीर करीन. तोपर्यंत आपण सगळेजण समाजाबरोबर समाजाशी नाळ कशी जुळेल आणि आपण नवीन नवीन पद्धतीने चांगल्या पद्धतीने प्रत्येक वेळेला मतं मिळालीच पाहिजेत अशा हेतूने नव्हे, आणि असा हेतू घेऊन लोकांसमोर नका जाऊ सारखे.
मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो की तुम्ही आज कुठच्याही पक्षाचे पदाधिकारी नाही आहात असं पकडा, तुम्ही एक नागरिक आहात असं पकडा आणि तो नागरिकाचा विचार करून एखाद्या राजकीय पक्षाने कोणतं काम केलं पाहिजे, कशा प्रकारे काम केलं पाहिजे, आमच्याशी कसा संपर्क साधला पाहिजे, असं तुम्हाला काय जे वाटतं त्याप्रमाणे तुमच्याकडनं काम घडो एवढी फक्त एक अपेक्षा ठेवतो आणि आपणा सर्वांची मी रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.